दरवर्षीप्रमाणे यंदा देखील ठाण्यातील रघुनाथ नगर येथे संकल्प प्रतिष्ठानचा नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहामध्ये पार पडणार आहे गेल्या एकोणीस वर्षांपासून पारंपरिक पद्धतीने देवीची मनोभावे पूजन करत शारदीय नवरात्र आणि दांडिया खेळताना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील कलाकार नऊ दिवस आपली हजेरी लावणार आहेत दांडियामध्ये चांगल्या पद्धतीने नृत्य करणाऱ्या विशेष

आणि हिंदी मध्ये असेल सेलिब्रिटी असते मराठी मध्ये असते आणि खास करून नऊ दिवस नऊ कार्यक्रमाला उपस्थित दाखवणार आहे त्या माध्यमातून संकल्प म्हणजे या वर्षाचा योगायोग बघा एकाच्या पाठीमागे नवद एकोणीस या एकाच्या पाठीमागे नवदुर्गा त्यामुळे या वर्षीच नवरात्रोत्सव हो हवळ शंभर टक्के होता